पोलादपूर तालुक्यातील कापडे बुद्रुक मौजे साई भवानी नगर माळवाडी येथील ग्रामस्थ गेल्या अनेक दिवसांपासून दूषित केमिकलयुक्त पाण्यामुळे त्रस्त झालेत. येथील बोरवेल आणि विहिरीमधून येणारं पाणी पिण्यायोग्य नसल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र चिंता पसरली आहे. या समस्येचा विचार करून ग्रामस्थांनी आज गटविकास अधिकारी सौ दीप्ती घाट यांना लेखी निवेदन सादर केलं. यामध्ये त्यांनी भूजलातील वाढते रासायनिक प्रदूषण आणि त्याचे आरोग्यावर होणारे गंभीर परिणाम याबद्दल चिंता व्यक्त केली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि जलसंधारण विभाग यांनी याआधी पाण्याचे नमुने तपासले असले तरी अद्यापही बोरवेल आणि विहिरींमध्ये येणारं पाणी पिण्यायोग्य ठरत नाही. परिणामी नागरिकांना स्वच्छ पाण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. गटविकास अधिकारी सौ दीप्ती घाट यांनी ग्रामस्थांचं निवेदन स्वीकारलं असून तात्काळ याची दखल घेण्यात येईल, तसंच पाण्याचे नमुने पुन्हा तपासणीसाठी पाठवण्यात येतील असं आश्वासन दिलं. पाण्याचा पर्याय म्हणून काय करता येईल यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. साई भवानी नगर येथील ही समस्या दीर्घकाळ चालू असल्याने ग्रामस्थांनी त्वरित उपाययोजना करून शुद्ध पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी सिद्धेश पवारसह मुख्य संपादक संदीप जाबडे, Kokan News Marathi, पोलादपूर, रायगड.
आम्ही कापडे बुद्रुक भवानीनगरमधले सगळे ग्रामस्थ आहोत. आज तीन महिने झाले तर आमच्यावर जी पाण्याची आपत्ती आलेली आहे, तर आमचे पाणी म्हणजे आम्हाला पाणी हे तुम्हाला माहितीच आहे. आज तीन महिने झाले आम्हाला पाणी नाही आणि आम्ही त्याच्यासाठी अ, ग्रामपंचायतीमध्ये, आमच्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंचांना सगळ्यांना भेटलो. ते काय आश्वासन देतात पण त्यांनी काही केलेलं नाही. तर पाणी आम्हाला आता लवकरात लवकर जर मिळालं नाही तर आमचं पुढं पुढं एक आठ दिवसात आम्ही हे आंदोलन आमचं होणारच आहे.
आम्हाला पाण्याची सोय करा म्हणून तुमच्यापर्यंत आम्ही आलेलो आहेत. पण आम्हाला आता हे पाणी असं आहे, हे कसं पियाचं, पिया सांगितले ते कसं पिणार आम्ही? ठीक आहे, म्हणूनच आम्ही इथे आलो. नाही झालं तर आम्ही पंधरा दिवसांनी परत आंदोलन करू.
आमची पाण्याची लई टंचाई आहे आणि पाणी आम्हाला हे असं झाल्यामुळं पाणी आम्हाला येत नाही. दारोदार सगळ्यांच्या बोरिंगवरती फिरायला लागतं. नाहीतर नाही हे केलं तर आम्ही आंदोलन परत करूया.